हॅलो, आज आपण बाळाला आंघोळ घालायच्या वेळी आधी बाळाला आंघोळ घालायच्या आधी बाळाची मसाज करतात. तर मी व्हिडिओ पाहिले, बरेच व्हिडिओ येत आहेत, पण इतका रॉंग मसाज दाखवत आहेत. मी हे मॉडेल आत्ता विकत घेतलं, छोटी बाहुली घेतली विकत. आता इथं दाखवते, फक्त याचा प्रॉब्लेम काय, हे फोल्ड होत नाही त्याचे पाय, बाकी एवढंच काय. मग आधी हे समजा इथं बुक फोल्ड येत असं, तर हे बाळ असं घेतलं आहे आपण मांडीवर, तर इथं टाळू आहे, हे टाळू इथं आधी तेल ओतायचं आहे, ठीक आहे. इथं तेल ओतून हा असा असा पोर्शन कवर करायचा, नंतर थोडा टिपका लावायचा तेलाचा, हे कपाळ चोळायचं, ठीक आहे. थोडंसं कानाला इथं तेल लावायचं, कान चोळायचे, इकडच्या कानाला लावायचं, हा कान चोळायचा, ठीक आहे. इथं ते काजळ वगैरे जर असेल तर ते जातं. कान चोळले, नंतर बाळाला असं आडवं ठेवायचं. आडवं ठेवलं, थोडंसं पाणी घ्या, आपलं तेलच घ्या, हलका हलका त्याच्या गालाला मसाज करा. मग गालाला मसाज करताना नंतर मग नाकाला आकार द्यायचा, ठीक आहे, दिसतंय ना. हा नाकाला असा आकार द्यायचा. हे नाकाचं हाड आहे ना हलकं, उगीच त्याला जोरात आकार येण्यासाठी असा दाबून दाबून करायचा नाही, एक नॉर्मल त्याला फक्त हलकं हलकं वजन आकार देत असतो पूर्ण शरीराला आपण, कारण हाडं काय पॅ पूर्ण तयार नसतात, हाडं तयार होत असतात. सो थोडासा असा नाकाला आकार द्यायचा, त्याच्या स्किनला जरा असा चांगला मसाज करायचा, त्याला बरं वाटतं. दाबून दाबून नाही करायचं, हलकं हलकंच करायचं. परत थोडं तेल घ्यायचं, ह्या चेस्टला असं व्यवस्थित लावायचं. लक्षात घ्या मी कसं करते ते, इतका रॉंग दाखवला ना व्हिडिओ. हे तुम्ही चार बोटाने असा मसाज करू शकता चेस्टला बाळाच्या, ठीक आहे. की मग इथं खांद्यांना पण करायचं. मग करता करता हे हे हात त्याचे खेळून खेळून बाळाचे हे दुखत असतं. इकडे मसाज करायचा हलका हलका, वरून खाली करायचा मसाज, ठीक आहे. तळव्या हाताच्या तळव्यांना लावा तेल, तेच हात नुसता पुसून काढला तरी ठीक आहे. बरकडे अशा व्यवस्थित बसतात, प्लेन छाती. आणि हे महत्त्वाचं, बाळाची चेस्ट असते ना, तर बाळ दूध पिताना, जे बाळ दूध पित असतं ना छोटं बाळ, तर त्याच्या चेस्टमध्ये पण दूध येत असतं छोटंसं, तर ते जरा रडतं बाळ तर हलकं हलकं ते पिळायचं, हा ते छोटं ते दूध आहे ना ते निघून पिळून काढायचं. कारण नंतर मग बघा काही जणांची चेस्ट खूप मोठी असते, तर ते हे ते दूध काढलेलं नसल्यामुळं चेस्ट दिसत असते.
जेंट्स असो लेडीज असो, म्हणून ते दूध असं हलकं पिळून काढायचं. बाळाच्या पण इथं साठतं ते हलकं पिळून काढायचं. इथं वात नाळ असेल तर त्याच्यात फक्त तेलाचा टिपका सोडायचा, त्याला काय करायचं नाही. नाळ पडल्यानंतर मग त्या बेंबीच्या इथं फक्त तेलाचा टिपका सोडायचा, साईडनं हलका हलका पोटाला जरा हलका हलका असा असा हा असा मसाज येणार. ठीक आहे. मग त्याची कंबर अशी चोळायची. आणि हे पायाच्या अंगठे आहेत ना, हे पायाच्या अंगठ्या आता ही फोल्ड नाही होणार, पण हे पायाचे अंगठे असे घ्यायचे आणि त्याच्या कपाळाला लावायचे. हे पाय असे घ्यायचे आणि त्याच्या कपाळाला लावायचे बाळाच्या, त्याच्याच त्याच्या कपाळाला लावायचे. इथं ना इथं चेस्ट संपली की डावीकडं आपल्या प्रत्येकाच्या शरीराची रचना इथं गॅस असतो. हे असे पाय उचलून पायाचे अंगठे इथं कपाळाला लावले, इथं प्रेशर पडतं आणि बरोबर सगळा गॅस बाहेर पडतो. बाळाचा गॅस सगळा काय होतो, बाहेर पडतो. ठीक आहे. हा मसाज करला. तर पायाचा मसाज तुम्ही करता, मसाज एवढा रॉंग केला जातो. हे वरून खालीच मसाज करा ना तुम्ही, व्यवस्थित केला जातो. आणि हा पायाचा मसाज, पाय बघा बा लहान मुलांचे फेगडे होतात. मग आता मसाज करताना हे पायांचा मसाज कसा करायचा ते सांगते. आता बॅक साईडला केलं बाळ की बाळाला पालथं घातलं. आता इथे एक टाळू भरले आपण, ही एक टाळू असं असं करून तेल करून टाळू भरतात हलकं हलकं. नंतर इथं एक टाळू भरतात, इथं मान टाळू म्हणतात त्याला. इथं थोडंसं तेल घालायचं आणि ती मान टाळू भरायची. असं तेल हे केलं की त्या खड्ड्यामध्ये मुरवून जातं. नंतर महत्त्वाचा पोर्शन आता इथं ता मसाज करताना असं करायचं त्याला, त्याची मान दुखरे दुखत असते ना, त्याला बरं वाटतं, कंत भारी बाळ. हे असं चोळायचं. नंतर हा पोर्शन असा चोळायचा आणि मग पाठ त्याची अशी. इतका रॉंग पाठ मसाज करताना एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हे पूर्ण प्लेन चपटच ठेवा ना आणि जोरात दाबू नका, त्याला सोसेल एवढंच करायचं आहे. तुम्हाला कुठल्या शर्यतीत बसल्यासारखे करतात. इथं शीच्या जागेवर दोन थेंब तेल सोडायचं आहे आणि हे असं अंगठ्याने असं असं करायचं, म्हणजे त्यांना ते शीच्या जागेला पण मवाशी राहते आणि क्लीन होतं. हे पाठीला असा चांगला मसाज करायचा. नंतर हे दोन असे हात घ्यायचे त्याचे, असे पकडायचे, इकडे इकडं असं मसाज करायचा असा. आता महत्त्वाचा पायाचा मसाज. पाय फेगडे होऊ नये म्हणून ना, बा काही बा लोकांचे बघा पाय फेगडे असतात तर ते कळत नाही लहानपणी, पण तो जो आकार देताना हे जे नाही असं एका हातात धरायचं, दुसऱ्या हाताने असे चोळायचे.
कारण मी सोमला आंघोळ घालत होते ना, माझे मीच घालत होते, तर माझ्या लक्षात आलं की त्याचे पाय बिघडत. त्या एक आमच्या शेजारच्या आत्तूंना विचारला, त्या म्हणाल्या असे पाय धरायचे आणि त्याला आकार द्यायचा. छान झाले मग त्याचे पाय आता परफेक्ट आहेत. त्याला सोमला मसाज माझा मीच केला, जवळजवळ सातवीला गेला तरी त्याला मी तेल लावत होते. मग नंतर मग सुट्टी दिवशी करायचे फक्त मस मसाज, पण तेल लावून त्याचा मसाज अगदी लहान होता तेव्हा दोन तीन वेळा दिवसातनं करायचे. पाय हे टाचांना करा व्यवस्थित, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट आंघोळ घालताना हे झालं. आता तेल लावून झाले की तर आम्ही काय करायचो, पायावरच बाळ घेतलं जातं मग मसाज. पण ठीक आहे तुम्ही स्टँडर्ड. आता बाळ असं बसवलं समजा, हे डोक्याला असा हात लावायचा आपण, आणि वरून पाणी घालणाऱ्यांना स्वतःचा असा हात धरायचा असा, आणि मग त्याच्यावर पाणी ओतायचं असतं. मग ते पाणी असं केलं की ह्याच्या डोक्यावर राहतं, हे डोक्यावर पाणी जातं. इथं साबण लावायचा, इथूनच जातं. हे असं झोपलेलं असतं ना तेव्हा असं इथं असं पाणी घ्यायचं, मग ते पुढचं वरचं पाणी ओतणारं पाणी ओततो ना, मग असं हलकं काढून टाकायचं, खालचं काढून टाकायचं, मग साबण लावून स्वच्छ होतं. मग हे हे पण साफ करायचं असतं, त्या डोळ्यात साबण जात नाही काय नाही, स्वच्छ करायचं. नंतर असं बस हे करायचं, पाणी ओतायला लावायचं, असं करायचं. खांदा हे करताना इथे हात लावायचं, मग इथे पाणी ओतायला लावायचं, इकडे करताना इकडे हात लावायचं, मग इथे पाणी ओतायला लावायचं. आडवं ठेवलं बाळाला, मांडीवरच घेतो आपण, आडवं धरलं. आणि बाळ ना, महत्त्वाचा मुद्दा, बाळ ना आटण्या देतं. आटण्या आटण्या देणं म्हणजे आमच्या इकडे गावाकडे त्याला सातारा भागात आटण्या देणे म्हणतात. ते इतकं आगाऊ असतं ना, हे पायाने आप ढकलतं, स्वतः असं उडी मारतं, पडतं, मग पायावरून पडायची भीती वाटते, आगाऊ असतं. म्हणून त्याला काय करायचं, हे असं ओढायचं, ह्याला ओढायचं म्हणजे त्या बाळाला वर जाऊनच द्यायचं नाही, त्याला आटणी लावून द्यायचीच नाही. आटणी म्हणजे त्याला तो असराटात द्यायचा नाही, इथं इथं खच्च आपण खंबीर राहायचं, त्याला हलवूनच द्यायचं नाही इकडं इकडं आंघोळ होईपर्यंत. स्वच्छ करायचं आणि मग बाळाला व्यवस्थित पुसून पुसून मग नंतर कापडात गुंडळून वगैरे ते बाकीच्या तर प्रोसेस माहिती आहेत, पण चुकीच्या पद्धतीने आंघोळ घालू नका. मला तितकं टेन्शन आलं म्हणून मी म्हटलं पहिल्यांदा व्हिडिओ बनवूया, किती जणांना पोचते कोणास ठाऊक. पण आई आणि आईने माझं स्वतःचं वैयक्तिक मत म्हणजे ठरवून केलं नाही, पण अनुभव असा आलेलं की काही कारणामुळं मग मलाच आंघोळ म्हणजे मीच डेअरिंग केलं सोमला आंघोळ घालायची. म्हटलं जग काय असेल ते असेल, होईल ते नशिबात असेल ते होईल. कारण त्याच्या एकट्यासाठी आंघोळ घालायला खूप जणांचे हाल होणार होते. म्हटलं मीच घालते आंघोळ. मग मी शिकले, मम्मी मी माझ्या भावंडांना वरून आंघोळ घालायची त्यामुळे माहिती होतं आंघोळ कशी घालायची ते, त्यामुळे मग अवघड नाही गेलं शिकायला. मग आम्ही घालायचो आंघोळ. स्वतः आईने आणि बाळाने बाळाला मसाज केल्यामुळं आमचं दोघांचं कम्युनिकेशन खूप छान, म्हणजे एक स्पर्श असतो ना तो, ते खूप क म्हणजे दोघांचं आमच्या हेच वेगळं झालं आहे. एक रिलेशनच आमचं खूप खूप घट्ट झालं आहे नातं त्या स्पर्शामुळं. मग स्वच्छता म्हणजे ह्या बेचक्यातसुद्धा स्वच्छता करायची. बेचक्यात बेचक्या म्हणजे दोन बोटांच्या मधलं अंतर, ते क्लीन करायचं. आणि आंघोळ झाल्यानंतर मग आपण बाळाला पाजत असतो ना, दूध पाजताना अंगावर, तेव्हाच मग हळूहळू हळू आपल्याच नखानेही नखं निघत असतात बाळाचे, हलके हलके काढायचे. त्याच्यात मळ मळ बसत असतो त्या बाळाचा, आपण म्हणतात मातीत खेळलं ते, हलके हलके काढायचे नखं. आता निघालेत भरपूर, पण लक्षपूर्वक. मी अगदी अगरबत्ती म माचीसची काडी घेऊन माचीसच्या काडीला का ते बाळवत असतं ना, म्हणजे बाळाचं ते बाळ पुसायचं, त्याला ते गुंडळायचे काडीन हलकं हलकं कानाच्या इथं साईडनं, पण त्याला कुठं एवढा पण घाण होऊन देत नव्हते अजिबात. जेवढं स्वच्छ ठेवाल ना बाळ तेवढं कमी आजारी पडतं. Precaution is better than cure. त्याला नॉर्मल सवय लावा सगळ्या, ठीक आहे. ट्रिपल पोलिओचे इंजेक्शन देणं, आता ट्रिपल पोलिओचे इंजेक्शन देणं, लस देतो आपण, तर ती लस दिली की इथं लस असते एक एक हो लस बऱ्यापैकी इथंच येतात किंवा मांडीत येतात. तर लस द दिली ना की ती लसची जागा सोडून बाकीच्या ठिकाणी आयोडेक्स लावा. समजा इथं लस दिली तर बाकीच्या शरीराला आयोडेक्स लावायचं, म्हणजे त्याचं बाकीचं अंग दुखत नाही. बाकीच्या म्हणजे तेवढी जागा सोडून बाकीच्या ठिकाणी आयोडेक्स लावायचं. आणि अगदीच वाटलं तर पॅरासिटामॉलची एक चतुर्थांश गोळी द्यायची, घाबरून जायचं नाही बाळ तापतं वगैरे. तर ते लस देणं म्हणजे अर्धवट पार अगदी मरून मरण्याचं मरल्यात मेल्यातच असा तो जीवाणू फक्त तो तो व्हायरस फक्त छोटा शरीरात सोडला जातो. का त्याचं रिझन असं की आपलं शरीर ॲक्टिवेट होऊन प्रतिकार क्षमता आपली वाढावी, वाईट ब्लड सेल्स प्रतिकार त्याच्या रिगार्डिंग तयार व्हाव्यात म्हणून ते लस प्रति प्रतिबंधात्मक लस दिली जाते. तर अशा प्रकारे मसाज करा बाळाचा आणि बाळ हेल्दी गुटगुटीत होतं. आणि काही बाहेरचं काही घेतलेलं आहे, अंगणवाडीत जे मिळतं ना परफेक्ट आहार असतो तो तो द्या. आणि सहा महिन्यानंतर बा म्हणजे सहा महिन्यापर्यंत दूधच वगैरे, तर तेही महत्त्वाचं की एकाच बाजूने दूध पाजताना एका बाजूचंच पाजायचं, एका वेळी एक बाजू, दुसऱ्या वेळेचं दुधाचं मग ते पिळून काढा. एका वेळी एक बाजू न पाजायचं आणि दुसऱ्या वेळी दुसरी बाजू, एका बुकेला एकच बाजू पाजायची. कारण आपल्याला जुने लोकं सांगतात की थोडं इकडचं पाजा थोडं तिकडचं. सुरुवातीचे पाच ते सात मिनिट फक्त बाळाचं फक्त आपल्या याच्यातून बाळाला पाणीच येत असतं, दूध येत नाही, म्हणजे पौष्टिक घटक येत नाहीत. पौष्टिक घटक यायला जातात तेव्हा आपण नेमका चेस्ट बदलतो. तर तसं नाही करायचं, एका बुकेला एकच बाजूंना एका बाजूलाच पाजायचं असतं, हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, बाळाला पाजून झालं की ढेकर काढायचा. तर आता त्याचा ढेकर काय असा आडवा ठेवून येणार आहे का, मग त्याला उभं धरायचं, असं थापटायचं पाणी हलकं.
मग त्याला तो ढेकर येतो, मग बाळाला झोपवायचं. तर बाळ जर तुम्ही म्हणाल पित पित झोपतं, मग काय करायचं, तरीही ढेकर काढायचा. जर आई होणं सोपं नाही, ढेकर काढावाच लागतो. शू शी डायपर शक्यतो वापरत जास्त बसू नका. ठीक आहे, काळजी घ्या. आई होणं सोपं नाही हो, आई व्हायचं म्हटल्यानंतर रात्र रात्र जागावंच लागतं. ठीक आहे, काळजी घ्या, आईचाही पण एन्जॉय करा. ठीक आहे, बाय.